बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सकांनी केली रायपूर येथील खंडागळे हॉस्पिटलची तपासणी. अवैध गर्भपातची मिळाली होती माहिती. अवैध गर्भपात करणे गुन्हा असून सुद्धा बुलढाणा जिल्ह्यातील काही हॉस्पिटलमध्ये अवैधरित्या गर्भपात केले जात आहे. बुलढाणा तालुक्यातील रायपूर येथील खंडागळे हॉस्पिटलमध्ये डॉक्टरकडून अवैधपणे गर्भपात करण्यात येत असल्याची गुप्त माहिती बुलढाणा जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांना मिळाली असता त्यांनी आज 12 जुलै रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास रायपूर येथील खंडागळे हॉस्पिटलमध्ये धडक दिली असता काही संशयित बाबी निदर्शनास आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. बुलढाणा येथे जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून नव्याने रुजू झालेले डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांनी आपल्या पथकासह रायपूर येथील खंडागळे हॉस्पिटलमध्ये अवैध गर्भपात सुरू असताना धाड टाकल्याची जोरदार चर्चा बुलढाणा जिल्ह्यातील वैद्यकीय क्षेत्रात सुरू होती. जवळपास 3 तास खंडागळे हॉस्पिटलमध्ये तपासणी सुरू होती. यावेळी रायपूरचे ठाणेदार दुर्गेश राजपूत यांना देखील पाचारण करण्यात आले होते. खंडागळे हॉस्पिटलमध्ये नेमकं काय प्रकार सुरू होता हे जाणून घेण्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्तात्रय बिराजदार यांच्याशी संपर्क साधला असता रात्री 9 वाजता त्यांनी आपली माहिती देताना सांगितले की आम्ही रायपूर येथील खंडागळे हॉस्पिटलमध्ये गेलो असता त्या ठिकाणी प्रसूती सुरू होती. सध्या कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, अशी माहिती त्यांनी दिली आहे. मात्र दबक्या आवाजात या प्रकरणी वेगळीच चर्चा सुरू आहे.